मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील साडेतीन वर्षीय बालिकेवर अत्याचार करत तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ दिंडोरी इथं बुधवार दिनांक एकोणीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महिलांच्या वतीनं निषेध करण्यात आला असून तहसीलदार मुकेश कांबळे व दिंडोरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सोपान राखुंडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की डोंगराळे येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या बालिक मुलीचा बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली असून हे प्रकरण समाजाला लाजवणारे असून हृदय पिळवटून टाकणारी घटना असून या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. त्यामुळे या विकृत मानसिकतेच्या नराधमाला फाशीची शिक्षा देऊन कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी याबाबतचं निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माजी उपनगराध्यक्षा शैलाताई उपाडे, राष्ट्रवादी युती तालुका अध्यक्ष वृषाली ढिकले, सीमा गायकवाड, शीतल गावंडे, सुनीता कोरडे, सविता काळोगे, चंदा मोरे, पूजा कांबळे, कोमल कांबळे, हर्षदा गावंडे, कोमल गुंबाडे आदींच्या सह्या आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
वृषाली संदीप ढिकले. अ, मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, दिंडोरी तालुका युवती अध्यक्ष. अ, आम्ही महिला अ, ज्या मालेगावला ज्या यज्ञावरती चिमुकलीवर बलात्कार झाला त्याचा जाहीर निषेध करतो. त्यामुळे आम्ही अ, तहसीलला निवेदन द्यायला आलो आलेलो आहे. त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी असं आम्हाला वाटतं.
शैला सुनील उपाडे, नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष. अ, दोन दिवसापूर्वी मालेगाव इथे जी हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली, एका चार वर्षाच्या लहान चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केला. त्या नराधमाला फाशीची शिक्षा तर व्हावीच, परंतु आदरणीय आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करते की या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून महिलांवर, मुली मुलींवर अत्याचार होत आहेत. आपण असा काही कायदा करावा की या नराधमांना भर चौकात त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही विनंती मी आपणास करीत आहे. कारण महिला या आता सुशिक्षित झालेल्या आहेत, प्रत्येक कामासाठी त्यांना बाहेर पडावं लागतं आणि असे जर नराधम असे कृत्य करत असेल तर त्यांना कुठेच कायद्याचा धाक राहिलेला नाही. तर ह्या नराधमाला फाशी व्हावी व या चिमुकलीला न्याय मिळावा ह्याच्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या वतीने जाहीर निषेध करते. जाहीर निषेध, जाहीर निषेध.